नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित गोपाबाई ही कथा आज आपण ऐकत आहोत. गोपाबाई एक बालविधवा. आपल्या भावाकडेच तिने आयुष्य काढलं. पडल ती कामं करायची. पासष्ट सत्तरचं वय, तरी पण घरकाम आणि दुकानाची कामं तिला नाईलाजास्तव करावी लागायची. रोज सकाळी जाता जाता ते आमच्या घरातील कोणाला ना कोणाला हाक मारणारच, असा नित्याचा शिरस्ता असायचा. वैशाख सरून ज्येष्ठ आला होता. सकाळ सकाळीच गोपाबाईंची हाक आली.
अव सुतारीनबाई,
मी घराबाहेर आलो.
मास्तर तुम्ही हायसा वे?
हो. काय हो गोपाबाई, काय काम आहे?
अव मी निघाले दुकानाला, पर अव काय म्हणावं या सरकारला मास्तर.
काय हो गोपाबाई, सरकारने काय केले आहे? मी म्हणालो. अव काय या सरकारनं वारं सोडलं या, निव्वळ गार गार. आई आणि अण्णा इतक्यात घरातून बाहेर आले. त्यांनी ते ऐकलं, ते हसायला लागले. मी गोपाबाईंना म्हणालो, <laughs> हा हा हो गोपाबाई, सरकारचा आणि वाऱ्याचा काही संबंध नाही. वारा हा निसर्ग आहे.
आता हे बघा मास्तर, आम्हा अडाण्यासनी सरकारन बिरकार काय माहीत.
असं बोलून गोपाबाईंनी चवड्यावर चालत दुकानाची वाट धरली. अशा त्या चवड्यावर का चालत होत्या? तर त्यांच्या पायाला कुरूप होती. कधी कधी त्या सकाळी सातच्या दरम्यान लाडक्या भाच्याचा जेवणाचा डबा घेऊन यायच्या. भाच्याला साखर कारखान्यात रात्रपाळी असली की सकाळ सकाळीच हळी ऐकायला यायची.
मास्तर, अण्णा हाय ते का गेलं कामावर? हाय ते की अजून जाया टाइम हाय.
आई बोलायची.
आता हे बघा सुतारीनबाई, ते घड्याळ कुणाला समजतं, अजून जाया टाइम हाय वाटतं. अव एवढा पंढऱ्याचा डबा न्या म्हणावं, इथं ठेवते, इसरू नका म्हणावं, नाहीतर पोर उपाशी किंवा राहील आणि भाऊजय मला फाडून खाईल.
अव तुम्हाला इथं माहेरात एवढा त्रास आहे, भाऊजई विचारेना, भाच्यांच्या बायका पण इधर कल्याणी, मग आपलं आपल्या घराला जावावं.
आई बोलली.
आता हे बघा, मी हाय बाळ रांडाव, धीर धीराच्या लेकी हाय त्या, सुनाबाळा हाय त्या, पण आता कोण विचारते या? माझ्या नावाची जमीन विमीन घरदार सगळं धीराच्या नावानं करून दिलं या. फकस्त वर्षातनं एखाद्या वक्ताला दसऱ्याला नाहीतर पाडव्याला, म्हणजे चैती पाडव्याला मला नेते ती. आठ दहा दिवस झालं की मी परत इकडे येते. माहेर ते माहेरच बघा. अव पर तुम्हाला माहेरात आणि सासरात दोन्ही ठिकाणी सुख नाही मिळालं.
आई बोलली.
अव हे बघा, सगळ्या नशिबाच्या गोष्टी असत्या त्या. सटवीचा लिका न कधी नाही चुका, ते खरं हाय.
आई बोलली. तांबडं फुटलं की गोपाबाईंचं पाऊल घराबाहेर पडायचं. थंडीच्या दिवसात तर सकाळसकाळी शेकुटी पेटलेली असायची. लटलट अंग कापणाऱ्या गोपाबाई, त्यांचा मोठा भाचा तानाजी, भावजई अंजनीबाई आणि घोंगडं मुस्काटून बसलेला त्यांचा भाऊ असायचा. भावजई लगेच बोलायची,
वंस आता भाकरीला बसा जावा, उसाला तोड हाय आज, नांगऱ्यास ती जेवण द्यायला पाहिजेत, चांगल्या तीस चाळीस भाकरी टाका.
भावजाईचं काम केलं तरच आपला इथं टिकाव हाय, हे गोपाबाई जाणून होत्या. भावाच्या सुना एवढ्या तरण्या ताठ्या, पण त्या आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत घोरत बसायच्या. त्यांना माहीत आहे की ही म्हातारी सगळं कामं करतीय, त्यामुळे त्या बिनधास्त होत्या. एक दिवस सकाळ सकाळच्याच गोपाबाई आल्या.
मास्तर आय हाय का व?
आई जेवण करून मोकळी झाली होती.
काय व गोपाबाई? अव पोटात दुखतं या, नळ फुगल्या ती, तुम्ही चोळलं की जरा फरक पडतो. सारखं आठ पंधरा दिवसाला चोळायला लागतं या, त्याच्या परस डॉक्टरकडे जावं की.
आईने सल्ला दिला.
आता कशाचं काय आणि कशाचं काय डाक्टर, आता लाकडं मसनात जायची, डाक्टरकडे जाया कोण पैसा देणार? आव तुमच्याकडनं कामं तेवढं गुरासारखं करून घेतात ही माणसं, पण डॉक्टरकडे जाया पैकं पण मिळेना ती. थांबा सांगते पंढऱ्याला.
आई बोलली. तसं गोपाबाई हदरल्या आणि म्हणाल्या,
अव नका व सांगू, तो तर माझा काळ आहे, त्याची बाईल माझ्या मरायचीच वाट बघतीया. मग तुमच्या भावाला सांगू का? आता त्या म्हाताऱ्याकडे कुठला पैका? अव तंबाखून चुन्या पाय तेच गावभर भटकतया.
बरं आता चोळा बरं पोट.
आईने गोपाबाईंचे पोट तेल लावून चोळायला घेतले. गोपाबाई कणत होत्या. आई त्यांना सांगत होती,
अव तुमच्या पोटात गाठ लागतीया, नळ बिळ बघा काय बी फुगल्यालं नसतील.
पोट चोळून झाल्यानंतर गोपाबाईंनी सुटकेचा निश्वास टाकला.
हाय र देवा, अव तुमच्या हातचा गुणच लय भारी आहे.
गोपाबाईंचं पोट दुखायचं थांबलं. मीच एक दिवस गोपाबाईंना म्हणालो, गोपाबाई, तुम्ही माझ्याबरोबर दवाखान्यात चला.
कंच्या दवाखान्यात?
सरकारी दवाखान्यात.
माझ्याकडं पैसे नाही ते मास्तर.
पैशाची काय बी काळजी करू नका, अगोदर दवाखान्यात चला. गोपाबाई शामगावच्या दवाखान्यात आल्या. डॉक्टरची तपासणी झाली. पोटाचा एक्सरे काढण्यात आला. पोटात मिसरीचा गोळा झाला होता. ऑपरेशन केल्याशिवाय गोपाबाईंची पोटदुखी थांबणार नव्हती. मी गोपाबाईंना घेऊन घरी आलो. गोपाबाईंच्या म्हाताऱ्या भावाला बोलवलं. तात्या, तुमची बहीण गोपाबाई, तिला पोटदुखी हाय, डॉक्टरकडे नेली होती. मग काय बोलला डागदार? तिचं ऑपरेशन करायला पाहिजे. ऑपरेशन? पोट फाडायचं? आमच्या खानदानीत कोणाचं पोट फाडलं नाही. पण बघा, ऑपरेशन केल्याशिवाय त्या जगणार नाहीत. त्यांच्या पोटात मिसरीचा गोळा आहे. ते काय बी असू द्या, अव त्या ऑपरेशनापरास झाडपाल्याचा दवा बरा. त्या टाकळीचा परीट देतो या झाडपाल्याचा दवा. त्यो घेऊन आलं की बास, पोटदुखी थांबली म्हणून समजा. मी सर्व काही सांगितलं, परंतु पालथ्या घड्यावर पाणी. मी नोकरीनिमित्त मुंबईस आलो. पाच सहा महिन्यानंतर दिवाळीच्या सुट्टीत गावी गेलो. चहापाणी जेवणखाण झाल्यानंतर हाळी आली.
मास्तर आले ते वाटतं.
परंतु आवाज वेगळा होता. गोपाबाईंच्या भाऊजाईचा आवाज होता. काय हो, गोपाबाई कुठं आहेत?
त्या दोन महिना अगोदर देवाघरी गेल्या. ऑपरेशन कराया इथं कुणाकडं पैका आहे. शेवटाला गोळा पोटातच फुटला. उत्तर कार्यबिर्य तिची माणसं आली होती, त्यांनी केलं.
गोपाबाईंच्या आयुष्याची कर्मकहाणी माहेरच्या मातीतच विरून गेली. सासरचं सुख आणि माणुसकीचं नातं देणारा एकही जीव तिला लाभला नाही. लाभले फक्त स्वार्थी मतलबवाले, स्वार्थी मतलबवाले. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.